नमस्कार मित्रांनो, वन विभागातील भरतीबाबतचा आजचा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयावरून आपल्याला कळून येईल की वन विभागाची भरती नेमकी कधी होणार आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो पहा, वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्याकरिता समिती गठीत करण्याबाबत आणि काय सांगते पहा, या समितीमध्ये काय आहे प्रस्तावना. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक एकवीस सात दोन हजार नऊ अन्वये वन विभागातील गट क व गट ड संवर्गातील रिक्त पदे नामनिर्देशनाने भरण्यासाठी प्रादेशिक निवड समिती व राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात आली होती. तथापि सामान्य प्रशासन विभागाच्या तेरा सहा दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये जिल्हास्तरीय गट ब अराजपत्रित व गट क ची पदे भरण्यासाठी जिल्हास्तरावर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समित्यांची स्थापना केलेली असून गट क च्या पदावरील उमेदवार निवडण्याची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. सदरहू आदेशातील तरतुदीनुसार वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क ही न ही पदे नामनिर्देशनाने भरण्याकरिता सुधारित प्रादेशिक समिती व राज्यस्तरीय समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि शासन निर्णय काय काढण्यात आलेला पहा, शासन निर्णय एकवीस सहा दोन हजार नऊ अन्वये गठीत केलेली प्रादेशिक समिती व राज्यस्तरीय समिती अधिक्रमित करून वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील सरळ सेवेने पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी खालीलप्रमाणे प्रादेशिक निवड समिती व राज्यस्तरीय निवड समिती गठीत करण्यात येत आहे. पहा काय समिती आहे. गट क या संवर्गातील प्रादेशिक पदे कोणकोणती आहेत, लेखापाल, सर्वेक्षक इत्यादी भरण्याकरिता प्रादेशिक विभाग प्रमुख यांच्या अध्यक्षतेखाली प्रादेशिक निवड समिती आणि त्याच्या निवड समितीत कोण आहे, मुख्य वनसंरक्षक अध्यक्ष आहेत, विभागीय वनाधिकारी सदस्य, सहाय्यक वनसंरक्षक सदस्य, महिला अधिकारी असतील सदस्य, संबंधित वनवृत्ताचे वनसंरक्षक, सामाजिक वनीकरण सदस्य आणि वनवृत्तातील ज्येष्ठ उप वनसंरक्षण सदस्य सचिव असतील. आणि गट ब पहा, गट ब व गट क या संवर्गातील काही पदे कनिष्ठ अभियंता, लघुलेखक, निम्नश्रेणी, लघुलेखक, उच्च श्रेणी, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक व कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक राज्यस्तरीय असल्याने सदर पदांची भरती कार्यवाही करण्याकरता राज्यस्तरीय समिती निवड खालीलप्रमाणे गठीत करण्यात येत आहे. अवर प्रधान मुख्य वनसंरक्षक अध्यक्ष, विभागीय वन अधिकारी सदस्य, विभागीय वन अधिकारी सदस्य, महिला अधिकारी सदस्य, प्रशासकीय अधिकारी, मुख्य वनसंरक्षक सदस्य आणि मुख्य वनसंरक्षक सदस्य. तर या ठिकाणी मित्रांनो सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णय तेरा सहा दोन हजार अठरामधील मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन वन विभागातील गट ब अराजपत्रित व गट क या संवर्गातील रिक्त पदे प्रचलित शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरण्याबाबतची कार्यवाही तात्काळ सुरू करण्यात यावी असं सांगण्यात आलेलं आहे. तात्काळ याचा अर्थ समजून घ्या की तात्काळ लगेच म्हणजे एक दोन दिवसात किंवा चार पाच दिवसात आठवड्यामध्ये सुरू करण्यात यावी गट ब आणि गट क. आणि मी पदं कोणती आहेत ती सांगितली तुम्हाला.
कोणती पदं आहेत पहा मित्रांनो, या ठिकाणी लघुलेखक, कनिष्ठ अभियंता, लघुलेखक उच्च श्रेणी, निम्न श्रेणी, वरिष्ठ सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ सांख्यिकी सहाय्यक अशी पदं आहेत. त्यानंतर अगोदरची जी पदं मी तुम्हाला सांख्यिकी वगैरे प सांगितली तुम्हाला, सर्वेक्षक वगैरे, लेखापाल, सर्वेक्षक अशी पदं, ही सर्व पदांची भरती तात्काळ सुरू करण्यात यावी असा आदेश मित्रांनो या ठिकाणी पारित करण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल यांच्या आदेशानुसार. आणि या ठिकाणी जे सहसचिव आहेत सुजल डोडल यांच्या स्वाक्षरीने. तर पाहूत मित्रांनो, ही लवकर कधी जाहिरात येते, आदेश लवकरात लवकर करा असा आलेला आहे. तर कधी येते ते पाहायचं आहे. आपली मतं, प्रश्न याबद्दल आपल्या मनात काही शंका असतील या भरतीबद्दल प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक आणि आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकवरती शेअर करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.